आधीच मतदारसंघात ठेकेदारांच्या कारनाम्यांमुळे जनतेच्या रोषाचा सामना करावा लागलेला असतानाच राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ आता कारकुनाच्या लाच प्रकरणामुळे अडचणीत सापडलेले आहेत आणि या प्रकरणाशी आपला काही संबंध नाही, पण तरीही काही लिंक असल्यास मंत्रिपदाचा राजीनामा देऊ असं त्यांनी जाहीर केलं आहे. चार वर्षापासून जिल्हा परिषद सदस्य नसल्याने जिल्हा परिषदेच्या गटांमध्ये सारीच विकास कामे त्या त्या मतदारसंघातील आमदारांच्या शिफारसीने मार्गी लावली जात आहेत, पण ठेकेदारांच्या हलगर्जीपणामुळे मात्र आमदार तोफेच्या तोंडी सापडलेले आहेत. मोहदाण तालुका पेठ या ठिकाणी स्मशानभूमी शेड बांधण्यात आली. काम निकृष्ट दर्जाचे असल्याने ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला. तर हे काम ठेकेदाराला देताना आम्हाला विचारण्यात आले नसल्याचे सांगत सरपंच आणि ग्रामसेवकांनी अप्रत्यक्षरित्या मंत्री नरहरी झिरवाळ यांच्यावरच निशाणा साधला. मतदारसंघात जलजीवन मिशनच्या रखडलेल्या कामांवरून झिरवाळ यांच्यावर संताप व्यक्त केला जातो आहे. हेच झिरवाळ आता कारकुनाच्या लाचखोरीमुळे अडचणीत सापडले आहेत. मंत्रालयातील अन्न आणि औषध प्रशासन विभागातील कारकून राजेंद्र ढेरंगे यास पस्तीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना पकडण्यात आले. सध्या दिल्लीत असलेले झिरवाळ हे या प्रकरणाशी आपला काही संबंध नसल्याचे सांगत असले तरी ज्या ठिकाणी हा प्रकार घडला त्या विभागाचे झिरवाळ हे मंत्री आहेत आणि त्यामुळे विभागाची आणि पर्यायाने त्यांचीही प्रतिमा मलिन झालेली आहे. विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांवर त्यांचा वचक नाही का, असा प्रश्न उपस्थित केला जातो आहे.